नमस्कार, तर मी आज बनवते सोया पुलाव. त्यासाठी मी तांदूळ शिजवून घेतलेला आहे आणि इथे सोयाबीन देखील गरम पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवलेले आहेत. आता त्यासाठी मी इथे कांदा, टोमॅटो, शिमला मिरची, आलं, लसूण हे बारीक कापून घेतलेलं आहे. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील त्या तुम्ही घेऊ शकता. इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरचीचं वाटण करून आता मी ते फोडणी देते. जिरं, मोहरी, हिंग आणि जे वाटण केलं होतं ते मी यात घातलेलं आहे. ते व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि त्यातच मी थोडेसे काजू देखील घातलेले आहेत. मग कांदा आणि शिमला मिरची परतून घेतली, त्यातच टोमॅटो घातला आहे. बटाटा परतायचा राहिला होता म्हणून तो मी थोडासा तेलात फ्राय करून आणि मग त्यात आता घालणार आहे. आणि आता मी सोयाबीन व्यवस्थित पिळून आणि त्याच्यात घालून घेते. बटाटाही फ्राय झालेला आहे, तोही आता मी त्यात टाकून घेते. तेलात फ्राय केल्याने छान होतो. इथे मी आता इथे मी दोन चमचे बिर्याणी मसाला घातलेला आहे आणि अर्धा चमचा हळद. ते व्यवस्थित मिक्स करून त्यात मी आता शि शिजवलेला भात देखील टाकून घेणार आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. भात आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्याच्यात सगळा मसाला त्या भातात मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता मी याला एक दहा ते पंधरा मिनटं वाफ देऊन घेणार आहे. तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं छान पुलाव तयार होतोय. आता पुन्हा मी एक पाच मिनटं वाफ देणार आहे आणि आता आपला व्हेज पुलाव, सोया पुलाव पूर्णपणे तयार झालेला आहे. तुम्हीही ट्राय करून बघा आणि कमेंट करा.